थिंक जे
पण ते समजावून सांगण्याची वृत्ती असते तिची. नाहीतर काही जणांना कसं नुसतं भांडायला भांडल्यासारखं बोलतात, तसं नाही ती कधी कोणाशीच नाही.
चिडचिड होते. बिग बॉसमध्ये आईने मला जायला सांगितलं होतं.
अरे हां, मी विचारणार होते बिग बॉस बद्दल.
<chuckles> हो, ते मला फार वाटलं जावं तिने इच्छा मनापासून
<laughs>
<laughs>
माहीत नाही खरं आपोआप कशी एवढी इच्छा वाटली. म्हणजे जेव्हा आलो तेव्हा मीच तिला पटकन म्हणलं, "अगं हो, जा की."
बिग बॉसची ऑफर आली.
<chuckles>
माझे मिस्टर दीपक, बॉबी मुलगा दोघे म्हणाले, "नाही, तुझं ते विश्व नाही, तू भांडणार नाहीस, तू काही कारस्थानं करणार नाहीस, नको जाऊस."
<chuckles>
तर मी म्हटलं, "हां, नाही जाणार, नाही जाणार. मी पण आता कुठं विचार करणार आहे तिथे जायचं, एवढं 100 दिवस कसं तुम्हा लोकांना सोडून राहणार."
हं.
आणि आईला फोन केला, "अगं <chuckles> बिग बॉसचा कॉल आला होता, काय करू? जाऊ दे ना." मी तर म्हटलं नाहीच जाणार आहे. "अगं नाही, जा."
<chuckles>
मग माझं परत स्विच. म्हणजे तिचं ते गाईडन्स तर खूपच महत्वाचं ठरलं मला.
<chuckles>
ती म्हणाली, "अगं तू जा, तुला तिथं व्यवस्थित हँडल करता येईल. तुझा जो स्वभाव आहे तोच तिकडे मेन कामी येईल." म्हटलं टोटल <chuckles>
तसं झालं खरं पण.
हां.
टोटल ऑपोझिट.
<chuckles> झाला तिला त्रासही झाला, पण त्याचा तिला फायदाही झाला तिच्या स्वभावाचा.
हो.
दोन्ही झालं म्हणजे.
पण ऑडियन्सकडून तुमचा जो रिप्लाय होता तो छान होता, की किशोरीताई स्टेजवर आहेत आणि त्या बिग बॉसच्या घरात आहेत. तो मोमेंट कसं तुम्ही टीव्हीवर बघताना जेव्हा किशोरीताईंना बघायचा, की अरे आता माझी मुलगी बिग बॉसमध्ये आहे आणि आता ती भांडणार आहे, असं असं काही धाकधूक होती का?
हो. <chuckles> नाही, मला रडूही यायचं पुष्कळ वेळा.
<chuckles>
तिच्याशी कोणी भांडलं, कोणी काही तिला बोललं, की मला मला असं वाटायचं आत्ताच्या आत्ता जाऊन तिला परत घेऊन यावं.
<laughs>
कुठून चूक केली बोलायची जा म्हणून. म्हणजे तेव्हा असं वाटायचं कधी-कधी खूप त्रास झाला की. पण झालं शेवट परिणाम चांगला झाला त्याचा एवढं.
तिची तब्येत खराब झाली होती. मी आले तेव्हा तिचा डायबिटीज वरती खालती, बीपी हाय, लो.
<chuckles>
अरे
म्हटलं, "अगं बाबा
म्हणजे ते
बापरे!
झालं संपलं ते."
हो, ते पण रोज बघून-बघून हे व्हायचं ना त्रास.
खूप
हो.
आणि उगीचच्या उगीच असं वाटतं ती तशी नाहीये ना,
हायपरटेन्शन व्हायचं.
हं.
त्यामुळे असा हा त्रास कोणी दिलेला सहन होत नव्हता. ती पण तशी असती बाबा, तर मग आपणही एवढं नाही लक्ष देत पण.
हां. हं.
पण बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही जेव्हा होता तेव्हा तुम्हाला जी काळजी, आता तुम्ही कसं म्हणाल मला घरातल्यांची काळजी होती, सोडून जायची इच्छा नव्हती. पण तुम्ही ती हिम्मत करून तिथवर गेलात आणि तुम्ही तेवढे डेज स्पेंड केले.
हो, हो. ॲक्चुअली हेच माइंडसेट घेऊन मी गेले, की 15 लोकं माझी फॅमिली मेंबर आहेत. <laughs>
<laughs>
<chuckles>
म्हणजे चूक-भूल माफी असं मी करत-करत पुढे सरकत गेले. मला ॲक्चुअली गेम करतायत हे कळायला सुद्धा 2-3 आठवडे गेले, की गेम करतायत माझ्याबरोबर.
हो.
म्हणजे माझ्या मैत्रिणी सुद्धा माझ्याबरोबर गेम करतायत. ग्रुप ग्रुप म्हटलं तरी तेही गेम करतायत. हे सगळं कळायला खूप वेळ गेला. पण तो ॲक्चुअली गेमचा भाग आहे आणि तिथं मी 100 दिवस राहिले. कोणाचा संपर्क नव्हता. पण एक मेंटल स्ट्रेंथ होती, की आईने सांगितलंय जा <laughs> आणि बॉबी आणि दीपक बाहेरून मला सपोर्ट करत असतील.
<chuckles>
हा एक मेंटल
मुलाने तर खूपच तिला छान सपोर्ट केला म्हणजे.
बॉबीने खूप सपोर्ट केला मला त्याच्यामध्ये.
खरंच छान आहे. म्हणजे पण आता कॉन्टॅक्ट आहे की नाही कोणासोबत?
हो.
जसं बोलणं नॉर्मल बोलणं तरी कोणासोबत होतं की नाही?
नॉर्मल बोलणं म्हणजे शिव भेटतो कधी ना कधीतरी इव्हेंट्समध्ये वगैरे किंवा इतर लोकही जरी भेटली तरी ते जागा आहे किशोताई करून मग गळे असं <chuckles> गळ्यात गळे आणि सगळं.
हं. <laughs>
Everything is very normal. असं काहीच नाहीये.
ओके.
मी स्वतःही मनात काहीच कोणाबद्दल ग्रज ठेवला नाहीये. म्हटलं ते तसे वागले कारण त्यांना तो गेम करायचा होता.
गेम खेळायचा होता.
हं.
प्रत्येक ते ॲक्चुअली तो बिग बॉसचा गेम लाईफसारखा आहे, की पुढे कोणाला जायचंय त्यामुळे दुसऱ्याला पाडूनच पुढे जावं लागणार आहे.
हो. हां.
ते एक असं होतं.
Correct, correct, correct.
त्यामुळे ते करणं गरजेचं होतं.
आतमध्ये जाऊन तेच मला जाणवलं, की अरे हे तर सगळं आपण बाहेरही बघत असतो.
हं.
आपल्या मागून कोणीतरी येतं, आपल्याला ढकलून पुढे निघून जातं. म्हटलं ह्या गोष्टी तर बाहेरही घडतात, म्हणजे तोच हा गेम आहे.
गेम आहे.
असं.
पण छान होतं कारण एक नवीन गोष्ट आपण आपल्याला नवीन ओळखले जातो.
हो.
स्वतःला स्वतः भेटतो. कधी-कधी असं होतं.
म्हणजे माझा ऑडियन्स आता 5 वर्षाच्या लहान मुलांपासून झाला.
हो.
मग त्यांनी माझा बिग बॉस पाहिला. किशोरीताई, किशोरी म्हटलं एवढी छोटीशी मला किशोरीताई म्हणते, सो स्वीट <laughs> असं झालं ते.
<laughs>
तर आंटी, मावशी ऐकायची सवय झाली होती.
आई गं. <laughs> नाही, ते होतं ना, सगळ्यांनी तुम्हाला ते नाव ताई हे आपल्याकडे एक शब्दच आहे.
<laughs> हां.
ताई आणि दादा.
हो, हो, हो.
हो.
मग कोणीही असू दे. ताई दादाच होतात आपले सगळे.
हो.
पण जे हां.
त्यामुळे त्यामुळे ते एक चांगलं त्याने मला बेनिफिट मिळाला डेफिनेटली.
येस.